मी तुम्हाला भरमसाठ गोष्टी करायला सांगत नाही. सकाळी चार वाजता उठा, कळलं की नाही? पंच पंच उषःकाली सांगत नाही मी तुम्हाला. सकाळी उठा नाही आणि झोपा म्हणूनही सांगत नाही. जसं तुमच्या प्रकृतीला झेपेल त्याप्रमाणे तुम्ही करायचं. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायचं की तुम्ही झोपलेले असा, बसलेले असा, चालत असा, गाडीत असा, रस्त्यावर असा, तोंडात प्रार्थना आहे की नाही हे मधून मधून तपासून बघा. मग तपासून कसं बघायचं हो वामनराव? हातात काउंटर घ्या. हातात काउंटर, काउंटरकडे लक्ष गेलं, हातात काउंटर की तोंडात प्रार्थना आहे की नाही झालं स्मरण. म्हणून काउंटर हातात, तोंडात प्रार्थना. काउंटर हातात, तोंडात प्रार्थना. कळलं की नाही? एवढीच काळजी तुम्ही घ्या.